नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बिनफोडणीची उडदाची डाळ बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ सालीसकट आहे. आता आपण ही स्वच्छ अशी धुवून घेऊया. मी डाळ धुवून घेतलेली आहे. कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये आपण ही डाळ घालूया. आता या डाळीमध्ये आपण एक ग्लास पाणी घालूया. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया. एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. 3 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे ते घालूया. अर्धा चमच हळद घालूया. चवीनुसार मीठ, अर्धा चमच धनेपूड, अर्धा चमच गरम मसाला. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. कुकरचं झाकण लावूया आणि 3 शिट्टी करून घेऊया. आता आपलं कुकर थंड झालेलं आहे, काढून घेऊया. डाळ छानपैकी शिजलेली आहे. आता आपण याला थोडंसं अशा पद्धतीने घोटून घेऊया. मस्त अशी आपली डाळ तयार आहे. ही डाळ चवीला खूप छान लागते, पौष्टिक आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर खूप छान लागेल, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण काढून घेऊया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त अशी आपली उडदाची डाळ तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.